नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 1 सप्टेंबर आहे. 1 सप्टेंबर दररोज सकाळी 6:30 वाजता आपण महत्त्वाचे 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सर्वांना लाईक, सबस्क्राईब आणि सर्व शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला मदत होऊ शकते. चलो आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचे घडामोडी. ठीक आहे, पहिला प्रश्न, सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभाग संस्थेने सुरू केले आहे. टिंबटिंब सुरू केले तर ऑपरेशन चक्र सुरू केले आहे. काही आहे पाहूया. मोहिमेचं नाव ऑपरेशन चक्र, आयोजक केंद्रीय अन्वेषण विभाग CBI आणि इंटरपोल. उद्दिष्ट सायबर आधारित आर्थिक गुन्ह्यांना आळा घालणे, जसे की ऑनलाईन फसवणूक आणि खंडणी. कारवाईचे स्वरूप, या मोहिमेअंतर्गत देशभरातील अनेक राज्यांमध्ये छापे टाकले गेले. या कारवाईतून सायबर गुन्हेगारांचे मोठे रॅकेट उघडकीस आणले गेले. लक्षात असू दे ऑपरेशन चक्रचं कार्य काय आहे. दुसरा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर आणि टिंबटिंब यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFचे कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची करण्यात आली मित्रांनो? तर उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उर्जित पटेल यांच्या थोडंसं आपण शॉर्टकट पाहूया. ते RBIचे 24वे गव्हर्नर होते 2016 ते 18 इतक्या काळात. शिक्षण लंडन ऑफ स्कूल इकॉनॉमिक्समधून BSc, Oxford विद्यापीठातून MPhil आणि विद्यापीठातून अर्थशास्त्र PhD. मागील कार्यकाळ 90च्या दशकात IMFमध्ये वॉशिंग्टन DC व नंतर नवी दिल्ली येथे काम त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, 1990च्या दशकामध्ये. ठीक आहे, पुढं तिसरा प्रश्न, ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी नुकतीच कुणाची नियुक्ती झाली? तर श्रीनिवास के स्वामी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इन डिटेल पाहूया. श्रीनिवास के स्वामी पुन्हा एकदा निवड करण्यात आली. 14 ऑगस्ट 25, कार्यकाल 25 ते 26 या काळात ते चौथे अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलेलं आहे. सध्या ते RK स्वामी लिमिटेड कार्यकारी गट अध्यक्ष आहेत. ठीक आहे, Advertising Agency Association of India भारतातील जाहिरात एजन्सीचे प्रतिनिधित्व करणारे प्रमुख संघटन आहे आणि त्याचे अध्यक्ष श्रीनिवास के स्वामी झालेले आहेत. ती चौथा आणि काही महत्त्वाचे पदव्यक्ती पाहूया आपण. LICचे MD CEO R Doraiswamy, राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरणचे अध्यक्ष नितीन गुप्ता, IRDAIचे नवे अध्यक्ष अजय सेठ, संसद TVचे CEO Utpal Kumar, SSBचे नवीन महानिदेशक संजय सिंगल, विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्राचे नवे संचालक डॉक्टर A Rajarajan, ICचे CEO दुसरे भारतीय संजोग गुप्ता, हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेडचे पहिली महिला अध्यक्ष प्रिया नायर. मित्रांनो, काही महत्त्वाचे सुद्धा आपल्याला अध्यक्ष किंवा महत्त्वाचे व्यक्ती आपल्याला माहीत असावे, जेणेकरून ते नवीन नियुक्त झालेले आहेत.
ठीक आहे. चौथा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या तारखेला व कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? 29 ऑगस्ट मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. राष्ट्रीय क्रीडा दिवस 29 ऑगस्ट हा दिवस मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. पहिल्यांदा 2012 पासून साजरा करण्यास सुरुवात झाली. थीम आहे शांततापूर्ण समाजांना प्रोत्साहन देण्यासाठी खेळ. मेजर ध्यानचंद यांचा जन्म 29 ऑगस्ट 1905 इलाहाबाद, प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे झाला. ते भारताचे हॉकीचे जादूगर म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले. 1928 ॲम्स्टरडॅम, 32 लॉस एंजलिस, 36 बर्लिन आणि 28च्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये त्यांनी एकट्याने 14 गोल केले आणि 1936च्या बर्लिन ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये जर्मनी विरुद्ध भारताने 8-1 विजय मिळवला. यात मेजर ध्यानचंद यांनी 3 गोल केले होते, म्हणून त्यांच्या नावाने 2012 पासून राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो. नेक्स्ट पाचवा प्रश्न, कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 25 मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले आहे? तर गोल्ड मेडल जिंकलं आहे. 193 किलोग्राम भार उचलला. 26 ऑगस्ट 2025 रोजी 48 किलो वजनी गटात महिलांमध्ये ते खेळलेले आहेत. त्यांची पॅरिस 24 मध्ये ऑलिम्पिक नंतरची पहिली आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती. विजयंतीला ग्लास्को 26च्या कॉमनवेल्थ गेम्ससाठी पात्रता मिळालेली आहे. ठीक आहे, लक्षात असू दे. पुढे सहावा प्रश्न, लिथुआनिया देशाचे खालीलपैकी कोण अध्यक्ष झालेले आहेत? ठीक आहे, तर उत्तर आहे गीतानस नाउसेदा हे अध्यक्ष झालेले आहे. चलन राजधानी विल्नियस, चलन युरो, अधिकृत भाषा लुथिआनियन, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि महत्वाचे ते सध्या नवीन राष्ट्र अध्यक्ष झालेले आहे. इतर काही अध्यक्ष बघूया आपण. युक्रेनचे युलिया, युकेचे Keir Starmer, Netherland Dick Schoof, Bangladesh Mohammad Yusuf, Bhutan Tonsir Tshering Tobgay, Pakistan Shehbaz Sharif, Russia Mikhail Mishustin, Italy Giorgia Meloni, Iraq Benjamin Netanyahu, Japan Shigeru Ishiba, Nepal KP Sharma Oli, France Francois Bayrou, Sri Lanka Harini Amarasuriya, Mauritius Ravindra Ramgoolam, Tunisia Sarah Zafrani, Estonia Kristen Michal, Bharat आपले Narendraji Modi, Belgium Bart De Wever, Canada Mark Carney, Australia Anthony Albanese. लक्षात ठेवा, हे सगळे जे अध्यक्ष आहेत इतर देशांचे आहेत. आपण पाहतोय मित्रांनो, थोडेसे महत्वाचे वाटले म्हणून घेतले जे नवीन नियुक्त झालेले आहेत. ठीक आहे, सातवा प्रश्न, खालील कोणत्या देशात ब्राईट स्टार 25 नावाचा लष्करी सराव होणार आहे? तर तो इजिप्तमध्ये होणार आहे. मित्र, हा सराव इजिप्त आणि अमेरिका यांचा संयुक्त 1980 पासून नियमितपणे आयोजित होतो.
आणि मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिका प्रदेशातील सर्वात मोठ्या ट्राय सर्व्हिस थल सेना असेल, नौसेना असेल, वायुसेना असेल, संयुक्त सैन्य सरावापैकी एक आहे. यात भारतासह अनेक देश सहभागी होत आहेत. तारीख आहे 28 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर कालावधीत होऊन पार पडणार आहेत आणि टोटल 44 देश सहभागी होणार आहेत. आठवा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान परराष्ट्र कार्यालय सल्ला मसलतीचा फॉरेन ऑफिस आहे ना कन्सल्टन्शन्स सातवा टप्पा पार पडला? तर भारत आणि कुवेत दरम्यान तो पार पडलेला आहे. 26 ऑगस्ट 2025 नवी दिल्ली येथे द्विपक्षीय धोरणात्मक भागीदारी वाढवणे आणि विविध क्षेत्रात सहयोग बळकट करणे आणि आगामी बैठकीचे आयोजन करणे हा त्याच्या मागचा उद्देश होता. नेक्स्ट नववा, लोकसंवर्धन पर्वाची पाचवी आवृत्ती कुठे आयोजित केली जात आहे? ठीक आहे, आपल्याला प्रश्न विचारलाय पाचवं संस्करण कुठे होत आहे? तर कोची केरळमध्ये होत आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. या पर्वाचे पाचवे संस्करण भारत सरकारच्या अल्पसंख्याक कार्य मंत्रालयाच्या केरळच्या कोची येथे 26 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर 25 दरम्यान या कालावधीत आयोजित करण्यात आले होते. ठीक आहे, दहावा प्रश्न, पहिली आंतरराष्ट्रीय पाली परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर कॅन्डी श्रीलंकामध्ये आयोजित करण्यात आली होती. पहिली आंतरराष्ट्रीय पाली परिषद श्रीलंकेतील कॅन्डी येथे आयोजित करण्यात आली. ती भारताच्या सहाय्यक उच्च आयुक्तांनी पेरोडिनिया विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात आली होती. विषय होता पाली अभ्यासाचे भविष्य. ओके, आपण पाहतोय 11वा प्रश्न. मित्रांनो लक्षात ठेवा, एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. असले प्रश्न आपल्याला येऊ शकतात, त्यासाठी आपल्याला माहीत असणं आवश्यक सुद्धा आहे. ठीक आहे, पाहूया आपण सिंगल लाईन. कोणत्या राज्य सरकारने अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या नावावर नवीन विद्यार्थी शिष्यवृत्ती जाहीर केली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केले असं आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्र हो लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश राज्याने सुरू केलं आहे. नेक्स्ट 12वा, सुपर गरुड शील्ड 25 हा सराव कोणत्या देशादरम्यान कोणत्या दोन देशांमध्ये झालेला आहे? ठीक आहे, तर इंडोनेशिया आणि अमेरिकामध्ये झालेला आहे. 13वा, ई जागृती पोर्टल आणि राष्ट्रीय उपभोक्ता हेल्पलाईन 2.0 याची सुरुवात कोणी केली आहे? तर लक्षात ठेवा, पियुष गोयल यांनी सुरुवात केली आहे. 14वा, PM Svanidhi योजनेचा कालावधी कितपर्यंत वाढवण्यात आलेला आहे? तर तो 2030 पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. 15वा प्रश्न, भारतातील पहिले शासकीय रुग्णालय जेथे रोबोटिक कस्टम लेसर मोतियाबिंदू शस्त्रक्रिया झाली ते कोणते? तर army hospital research and referral येथे झालेली आहे. 16वा, युनिफाईड पेन्शन स्कीममधून राष्ट्रीय पेन्शन सिस्टीममध्ये एक वेळ स्विच सुविधा कोणी सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, कोणी सुरू केलेली आहे? तर केंद्रीय अर्थ मंत्रालयाने सुरू केली आहे. 17वा, 29 ऑगस्ट 25 रोजी राष्ट्रीय क्रीडा दिनाची थीम काय आहे? तर शांतीपूर्ण समावेशक समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी खेळ.
18वा प्रश्न, भारताचा नवा उच्चायुक्त कॅनडामध्ये कोण झाले आहे? तर कॅनडामध्ये कोण झालेत असं विचारलं तर दिनेश के पटनायक झालेले आहे. 19वा प्रश्न, 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारतीय नेमबाज सिफ्ट कौर समराने महिलांच्या 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशनमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 20वा, भारतीय सैन्याने आयोजित केलेला पहिला आरोग्य सेतू सराव कोठे आयोजित करण्यात आला होता? तर तो आसाममध्ये आयोजित करण्यात आला होता. स्थापना 26 जानेवारी 1950, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. ओके, आजचा प्रश्न, पंतप्रधान जनधन योजना किती वर्ष पूर्ण झाली आहेत? ऑप्शन आहे 10, 11, 12, 13. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, मात्र उत्तर सांगत जा मित्रांनो, जेणेकरून आपला स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.